घ्यायचे का औषध वगैरे?
काय रे बाबा, काय आणलंस?
हे औषध आहे.
औषध?
हम्म.
कसलं औषध आहे?
हे अमेरिकेवरून औषध बोलवले. हातपाय दुखणे, याच माणसाला जो थकवा येतो ना, त्यांना थकवा सगळा निघून जातो.
हा, अमेरिकेवरून आणलंय?
हो, खूप ऑर्डर येते मला ना.
काय बोलताय?
लोक मेडिकलचे नाही, पण माझे लय औषध घेतात. सारखे सारखे मला ऑर्डर असतात.
हो,
तुम्ही एकदा जर घेतलं ना औषध, दुसऱ्या टायमाला तुम्ही मला सारखे तेच औषध मागू असं.
मग हे असे किती बॉक्स संपून जातात
येळातून मला 9-10 बॉक्स लागतात.
दिवसभरात?
हो.
बापरे.
बहुतेक लोकांना आता तेच आजार निघाले. हातपाय दुखणं, असं तो कटाळा येणं, असं रवरव येणं शरीरामध्ये, अशक्तपणा येणं.
हा हा. मला पण 2 दिवस झाले ना, असंच एवढं अशक्तपणा आलाय, हात पाय गुडघे लय चावू राहिले मला तर.
हां. नाही, तुम्ही ना फक्त एकच गोळी जर घेतली ना, तर पार तुमचे हातपाय तुम्ही एकदम असे जवान होऊन, असे जवान एकदम.
हा, काय बोलताय?
हो, जवान.
जेवण?
हो, कारण आपल्या औषधच तेवढं पॉवरफुल आहे. आता हे तुमचं आयुष्यामध्ये बघून घ्या तोंड आधी आणि गोळी घेतलेलं तोंड बघा कसं काय.
हा,
हां, त्याचा फोटो काढून घ्या, किती पॉवर वाटतो गोळीमध्ये. एकाच गोळीमध्ये एवढं पाहून घ्या फक्त.
बरं बरं.
घ्यायचं मग गोळ्या?
हा, पण ते किंमत बिंमत?
काय एवढ्या महाग नाही, 50 रुपयाला गोळी.
एक गोळी 50 रुपये?
हो. ही गोळी मेडिकलमध्ये मिळत सुद्धा नाही.
नाही मिळत काय?
नाही नाही.
पण मी काय बोलते, हे पाय वगैरे दुखायचं आहे, हे असं जरा
सगळं सगळं खडाक होऊन जाईल एकदम. काहीच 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 होणार नाही. पाक तर तुम्ही पार एकदम जवान व्हाल, जवान.
हे हातामध्ये पण ना जरा पण ताकद नाही राहिली.
या गोळ्या चालू केल्या ना, एवढले दंड आहे ना, एवढले तर एक हप्त्यात महिन्यात असे एवढे दंड होऊन जाते.
हा, अरे वा.
फुल एनर्जी होऊन जाते.
हो ना,
हो.
ठीक आहे. मला असं वाटतं घेऊन बघावंच एक. द्या की मग गोळी, मी घेते.
हा, देऊ ना, देऊ ना.
हा, द्या मग.
हां. बरं, ती कशी घ्यायची तुम्हाला माहिती आहे का?
हा हा, तुम्ही सांगितलं तर मी घेईल घरात जाऊन.
हो, चला मग तुम्हाला सांगू देतो मी घरात.
घरामध्ये?
हो.
मी घेतली असती ना मी.
हो, नाही ना, उलटी पालटी झाली तर त्यांना की नाही, आणखी तुम्ही असं आणखी जास्त दुकान ते त्याला जसं माझं सांगण्यात तसं तुम्हाला टायमिंग घ्यावं लागत नाही.
अरे बापरे, हे बघा असं पाठबीट दुखते, उठतं ना.
ते होईन होईन, सगळं सगळं क्लिअर होईन एकाच गोळीत.
या या. अरे देवा.
तुम्ही जर दोन गोळ्या घेतल्या ना, तुम्हाला फुल जवान येऊन जाईल, फुल जवान एकदम.
हा, काय बोलताय?
हो हो.
एवढी पॉवरफुल आहे काय?
हो, लय पॉवरफुल लय. या गोळ्या अमेरिकेला भेटतात. नवीन कंपनी निघाली तिथं, संसदेला निघालं ना, तर तिकडे ना माझा बाय चान्स नंबर लागेल त्या कंपनीमध्ये.
हा हा, काय बोलताय?
हो. हां. आणि नवीन जाहिरात म्हणून या बा, मी मी काय म्हणतो, तुम्हाला गुण आले पैसे द्यायचे.
एवढ्या गोळ्या आहेत? काय बोलताय?
हां, तुम्हाला गुणच येणार, 100% गुण आला ना तर तुम्ही 50 रुपयाची गोळी तुम्ही 150 रुपयाला घेऊ शकता लगेच माझ्याकडूनच.
हा. बापरे, खरंच ना?
हो.
चालेल चालेल.
मग मी काय म्हणतो, घ्या ही गोळी घ्या, पाणी घ्या.
हा. हा.
पाण्यामध्ये गोळी घेऊन टाका. जाऊ तुम्हाला बदल होईल ना त्या टायमाला पैसे द्या तुम्ही.
हा. पण मी काय बोलते, गोळी लय मोठी आहे हो.
हो, तुम्हाला मतलब कायच आहे, तुमचे सांधे सांधे रिपेल व्हायचा मग मतलब आहे ना.
आणि अशक्तपणा पण आला हो लय.
हो मॅडम, तुम्हाला अशी तरतरी येऊन जाईन, तुम्हाला अशी तरतरी येऊन जाईन ना तर तुम्ही माझं कवर आहे ना विसरायचे नाही.
हा. हो ना?
हो, कारण खूप आहे आणि खूप म्हातारे कोतारे पाच काय ठेवू म्हातारे चालू त्याची बुढ्यानं खरकत ना ते आज सकाळी सकाळी जॉबिंगला जातात.
हा. बापरे, खरंच मी पण अशी होईल का?
हा, तू तर लय दंड होशील.
हा ना?
हा, तू कमसे कम आहे ना, हे गोळ्या घेतल्यानंतर ते ना तू एक भाकरी वाची ना, तू चार चार भाकरी खाऊ शकते.
हा. चार चार भाकरी.
आणि या नाही ना, जेवण आणि झोप, शांत झोप लागून जाते.
मी काय बोलते, या सगळ्या गोळ्या संपून जातात दिवसभरात?
किरकोळ आहे, आपल्या गाडीमध्ये किती बॉक्स आहे पाहा ना. मला रोज 15-20 मोठे बॉक्स लागतात. आणि ऑर्डर आहे आपल्या प्रत्येक गावगाव.
काय बोलायचं.
फक्त गावामध्ये एक ठिकाणी जे तुम्ही औषध ठेवून देतो आणि तिथले लोक विकून टाकतात, मला पैसे लगेच आधी फोनपे टाकतात, तेव्हा गोळ्या मागतात.
हो ना? हम्म.
तुमचं नशीब आहे, तुमचं नशीब आज मी तुम्हाला इकडे आलो, नाही तर मला आधी लोक पैसे मारून देतात फोनपे, मग मी गोळ्या पोस्ट करतो त्यांना.
चांग हा. चांगला व्यवसाय आहे तुमचा हे.
हो, मी उपकारी काम करतो, उपकारी.
बर, मी पाणी आणते हा.
हं. हो, घे गेले घे.
हा. पाणी घेते.
हा घ्या गोळी.
हा हा.
हं.
काय याचं काय रिएक्शन वगैरे काय होणार नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही, बिलकुलच काहीच नाही.
द्या.
बिनधास्त खायचं आणि बिनधास्त राहायचं. नशीब तुमचं या गोळ्या भेटल्या तुम्हाला.
हम्म.
तुम्हाला याचा फट आहे ना, एक 15 मिनिटात लगेच येऊ शकतो. तुमच्या हात पायाला जी तरतरी ना, तिच्या मुंग्या थरथर थरथर मुंग्या येतील आणि आपण त्याला शक्ती, त्याला शक्ती.
हम्म. हा, घेतले. जाताय का तुम्ही?
नाही जाई ना, पण तुम्हाला जाऊ गुण येईन ना तेव्हाच एक 5-10 मिनटं.
हा. अच्छा, असे.
पैसे बाकी ना माझ्यावाली. जर तुम्हाला गुण आले तुम्ही मला लगेच पैसे देणार आहे का नाही?
हा.
हं.
हॅलो. हा, मी काय होतो, ते तुमच्या गावामध्ये एक बॉक्स ठेवलं आहे, तेवढं सगळं मात्र कोत्र्याला वाटून द्या आणि तेवढे पैसे जमा करून घ्या. आता उलटे गोळीचे बाजार उतरले बघा, 100ची गोळी आता 50 रुपयाला आली, कारण आता कंपनी मोठी होत चालली ना. बरं बरं, आलं सगळ्यांना गुण आला ना? हां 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 हां, द्या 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 द्या. नमस्कार बाबा, कसं काय वाटतं तुम्हाला? हां, मस्त वाटतंय ना? हो, जवानी पार. अरे वा वा वा. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. येतो येतो, चहा प्यायला येतो तुम्हाला. ठीक आहे. पाच फोन येते मला सारखे. झालं झालं, गुण आला ना.
हा, मस्त वाटते मला आता.
हं?
असं भारी वाटलं एकदम, असं असं वाटतं की नवीन रक्त आले मला, असं वाटू लागलंय. हा.
फार म्हाताऱ्या माणसाला जर गोळ्या दिल्या ना, हां, बहुतेक मावाला गोळ्या म्हाताऱ्या माणसाला जादा चालू आहे आता सध्या.
हा, काय बोलताय?
हो, म्हाताऱ्या माणसाला जवान होते, जवान लगेच.
खरंच ना? हा ना.
<laughs>
गरम गरम व्हायला लागलंय.
3-4 ठिकाणी म्हातारीचे म्हातारीचे भांडणं झाल्या गोळ्यावरून.
काय?
म्हातारी म्हणते मला पाहिजे, म्हातारी म्हणतो मला पाहिजे. जेव्हा एकदा दोघांनी गोळ्या खाल्या, तुम्हाला सांगतो, असा त्यांनी धुंगुडसा घातला भांडणाचा का माप नाही परत.
<laughs> हा.
तर तरी आली ना. <laughs>
<laughs> लय भारी गोळी आहे बघा तुमची.
लय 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 पॉवरफुल आहे.
पाय दुखायचे थांबले पण.
1000 पॉवर, हाच पॉवरची गोळी.
हा ना.
हजार हजार.
बापरे, मला गरम पण व्हायला लागले.
हां.
स्कार्फ ठेवते काढून.
हो.
हा, ठेवते ठेवते. हम्म. हा, गरम, हा गरम पण होत आहे. मी काय बोलत होते, आज माझ्यासोबत थांबले असते ना तुम्ही?
नाही, उगेच मला गोळ्या वापरायला लागतील ना.
अहो राहू देत ना, आजच्या दिवस थांबून जा माझ्याबरोबर नाही का.
<laughs>
म्हणजे मला पण असं डोकं बिकं जरा जडजड झालंय ना, तर आज थांबले असते तर जरा बरं झालं असतं जरा.
हं. बरं बरं, थांबतो, काय अडचण नाही.
थांबणार का?
कोणी येत नाही ना घरी?
नाही नाही, कोणीच नाही, कोणीच येत नाही घरी.
<laughs>
मी मी एकटीच असते.
अच्छा.
आणि नवरा तिकडे गावाला गेलाय ना.
हां हां.
आता मला कसं मस्त वाटायला लागलं एकदम, मोकळं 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 वाटतं एकदम.
<laughs> एकदम तरतरीत.
दरवाजा लावू का?
हां.
थांबा, दरवाजा लावते. हा, म्हणजे कोणी यायला नको नाही का.
बरं बरं, ठीक आहे. हो हो.
लावलाय लावलाय लावलाय, दरवाजा लावलाय. हा. <chuckles> हा, खूप आली एनर्जी, खूप आली मला एनर्जी, खूप खूप आली.
खूप एनर्जी आली ना आता. हां हां. हां. अमेरिकेच्या गोळ्या आहेत.
हा, हो, अमेरिकेच्या.
हां.
मला ठेवून जा मग 10-12 गोळ्या. हा, ठेवून जा मला.
<laughs> हां.
हा.
पण तो त्या गोळ्या जर ठेवल्या ना, तुमच्या नवऱ्याला ॲडमिट करावं लागेल.
ॲडमिट?
हो. तुम्ही जर एवढ्या गोळ्या जर खाल्ल्या ना, नवरा डायरेक्ट सलाईनवर जाल तुम्ही.
गोळ्या ठेवल्यावर? हा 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 का?
हां हां हां. झोपा ना मग.
झोपू का?
हो हो, झोपा, बिनधास्त झोपा.
चालते चालते.
काय अडचण नाही.
हा
कारण आपल्या गोळ्या पॉवरफुल आहे ना.
हा ना.
हां हां.
हा हा.
हां.
अहो कुठे गेले? या लवकर.
ये कपडे उतरवतो ना.
कपडे?
हा मग.
हा हा हा, कपडे उतरायलाच लागतील मग.
हा मग.
झोपा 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 झोपा. हा हा हा, एनर्जी चांगली हो. हा हा, चांगलं वाटतं, चांगलं वाटतंय.
झाला बा काम एकदाच. काय का लय मजा आली बरं. ते ना तिला उठायचं आता आपण कळते आणून घ्यायला पाहिजे.
अरे हा गेला की काय? मेल्याने कोणती मला गोळी दिली आणि काय केलं मला काही आठवतच नाही नंतर. शी, काय काय समजत नाही. कधी गेला काय गेला काय डोक्यातच येत नाही माझ्या. काय केलं की काय माझ्यासोबत? शी, काही आठवत नाही मला. कुठं गेला काही समजत नाही. हा जाऊ देत, लय डोकं जड झालंय. मी जरा वेळ झोपते, झोपते जरा वेळ.